श्री स्वामी समर्थ. का सांगा, एक एक एकटं राहिलेला तो, त्यांनी सांगितलं की संजोग तू हे व्हिडिओ असे बनवत.
संजोग भाऊ घरी आल्यावर प्रतिभाने चप्पल घेतली, लाटणं घेतलं किंवा आईने झाडू वगैरे घेतली की प्रतिभा आता झाडू घेऊन असेल, प्रतिभा काय आता जेवण, प्रतिभा बरोबर व्हिडिओ बनवायचो
व्हिडिओ बनवतो,
बरोबर.
तेव्हा भेंडी प्रतिभाला लोक शिव्या घालायचे.
शिव्या घालायचे.
बरोबर.
मग हे जे आता चांगलं बोलतायत प्रतिभाबद्दल, मग ते त्यावेळेला कुठे होते?
कुठे होत?
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो, मी आलेलो आहे घरी आणि
आज माझा मुलगा आलाय बघा.
तू स्वागत नाही करणार आहे जसं त्या नेहाने माझं स्वागत केलं होतं.
अरे मी पण तुझं स्वागत करते ना.
बापरे,
तिने तर फुलं बिलं टाकून स्वागत केलं ना.
मग आई आहे, किती छान.
मला वाटलं की तिने फुलं घेऊन स्वागत केलं तर तुम्ही काय चपली बिपली घेऊन माझं स्वागत करता काय दोघे मायले का म्हणून? हा
लेका असा नको विचार करूस रे, आज जन्म दिलाय तुला.
नाही, तसं नाही, म्हणजे
माझा पोरगा कसा आहे तो मला माहिती आहे.
अरे तसं नाही, म्हणजे मला असं वाटलं की मी घरी आल्यावर, कारण की मी एक फोटो टाकला होता त्या नेहा बरोबर, तर आईचा मला लगेच कॉल आला की काय रे हा फोटो असा टाकलास तू, आला का नाही तुझा कॉल?
हा
तर मी आईला बोललो, अरे आई तिचा नवरा वगैरे सगळे आहेत आपल्या बरोबर, कशाला टेन्शन घेते? तर आई बोलली ठीक आहे तू ये घरी. तर मला वाटलं आई काय माझं काय चपलीने स्वागत बिगत करताय का काय मारून, तर बघता काय लोक खुश एकदम कायदेशीर.
हा, मग खुशच राहणार ना लेका.
मला वाटलं प्रतिभाच्या पण चेहऱ्यावर थोडीशी कटिंग बिटिंग असेल वेगळ्या प्रकारची, तर प्रतिभाला कसला का काय फरक पडतोय, नवरा 2 दिवसांनी आला काय ग,
बरोबर.
मग
काय बरोबर आहे
तुम्ही पहिल्यांदा गेलेलात ना फिरायला?
मग. तर मित्रांनो, मी माझ्या लाईफमध्ये फर्स्ट टाइम कुठेतरी नाईट आउट मारलेला आहे, म्हणजे एकटा बाहेर गेलेलो आहे.
फर्स्ट टाइम, हा फर्स्ट टाइम. हा, एकटा बाहेर. हा
आईने कधी मला मित्रांबरोबर पण जाऊन दिलं नाही. आणि जेव्हा मी घाटकोपरला राहायला होतो तेव्हा आपली जिम्मेदारी सांभाळायची होती म्हणून मी तेव्हा पण कुठे गेलो नाही, फक्त काम आणि असंच बाहेर, हा रस्त्यावर असं म्हणजे टाइमपास किंवा मुलांबरोबर राहायचो आणि नाईटला आपल्या जॉबला जायचो.
हा, आणि बाहेर पोरांबरोबर. हा, टाइमपास करायचा.
तर तो ऑफिस माझं घर होतं. तर कधीच असं कुठे मित्रांबरोबर पण नाईट आउट मारायला गेलो नसेल, कधीच नाही, असं नाही.
कधीच नाही, मला तर नाही अजून आठवत.
कारण की आईच्या मनात अशी भीती वाटत होती की बाबा माझा मुलगा मित्रांबरोबर गेला तर सिगरेट पिएल, दारू पिएल, तर ते सगळं आपापल्या मनाचा काबू असतो.
हा, मग
आणि सिगरेट पितात, दारू पितात याचा अर्थ हे नाही की ते फालतू असतात.
काबू असतो. पण माझा पोरगा एवढ्या वर्ष बाहेर लागला, पण कसलं व्यसन केलं नाही माझ्या पोराने, का सिगरेट का पान का तंबाखू, कधीच नाही, आणि अजूनपर्यंत नाही.
तर आपण असं समजतो की आई तेव्हा घरकाम करायची, आता पण करते आणि तेव्हा पण करायची. तर मी असा विचार करायचो, माझे तिकडे मित्र होते, चल भाई आपण इथे जाऊ तिथे जाऊ, तर ते सगळे गव्हर्नमेंट सर्वंट होते म्हणून मला
आणि मित्र पण छान होते त्याचे, असे फालतूक नव्हते मित्र.
हा, तर ते पण बोलायचे चल भाई नाईट आउट मारायला चलो संजोग भाई उधर जाते. पण मी बोललो नाही रे, मेरे को अच्छा नहीं लगता, माँ उधर घर काम कर रही है और इधर अपन एन्जॉय कर रहे. तर त्या हिशोबाने मी कोणाला असं जर बोललो ना की मी कधीच कुठे गेलो नाही, तर लोक मला बोलतात काय बनवतो, काय येडा बनवतोयस रे तू, है नाही.
काय नाही हो, काय नाही येडा हाय ते खरी हकीकत सांगितली.
हा, तर ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. आणि मला असं वाटतंय की मी आता त्या नेहाबरोबर व्हिडिओ बनवलेत, नेहा मॅडम होते त्यांच्याबरोबर, तर खूप खूप म्हणजे A to Z comment काय आले माहिती आहे.
हा हा,
एकतर तिला आणि मला शिव्या घातल्यात. आणि दुसरी गोष्ट, प्रतिभा चांगली वाटायला लागली.
हा
पण जेव्हा मी प्रतिभा बरोबर व्हिडिओ बनवायचो
हा, व्हिडिओ बनवतो,
बरोबर.
तेव्हा वेणी प्रतिभाला लोक शिव्या घालायचे.
शिव्या घालायचे.
मग हे जे आता चांगलं बोलतायत प्रतिभाबद्दल, मग ते त्यावेळेला कुठे होते?
बरोबर.
कुठे होते? हा,
तर मला हेच कळत नाही, हे म्हणजे कसा काय हिसाब आहे इथे काय नाही.
हा, बरोबर.
मला पर्सनल मेसेज येत आहेत की दादा वहिनीबरोबरच व्हिडिओ बनव, पण जेव्हा वहिनीबरोबर मी व्हिडिओ बनवायचे मला एक मेसेज नाही कोणाचं यायचं.
ती अशी आहे, तिला येत नाही, सॉरी हा, अशीच आहे ती, तशीच आहे.
हो.
अरे आमची सून आहे, माझी सून आहे, मला माहिती आहे कशी आहे कशी नाही, आणि माझा मुलगा आहे मला माहिती आहे कसं. आणि ती जी मॅडम होती, निहा का सिंहा,
हो.
कोण कोण?
निहा मॅडम का नेहा, ती पण आमच्या घरी येऊन गेले, तिचे मिस्टर येऊन गेले, तिने आमचं घरबीर बघून गेलंय.
हा हा, नेहा नेहा.
म्हणजे तसं मला काहीच वाटत नाही.
नाही, पण त्याच्याबद्दल मी बोलायला आलेलोच नाहीये.
हां हां,
मी फक्त एवढंच बोलतोय की मला असं वाटलं की मी जेव्हा घरी येईल तेव्हा तुम्ही लोक मला काय म्हणजे कशा प्रकारे ट्रीट करा, कारण पहिल्यांदा मी अशा प्रकारचे व्हिडिओ बनवलेले आहेत पहिल्यांदा, आणि ते पण आपल्याबरोबर तिचे मिस्टर विस्टर होते त्या हिशोबाने बनवले.
हो, फर्स्ट टाइम. त्या आईचा मुलगा पण होता तिचा.
हो, त्या हिशोबाने आपण व्हिडिओ बनवलेले आहेत. तर मला तीच जरा खंत वाटत होती की आई आणि प्रतिभा माझ्यावर कसे बिहेवियर करतील, कारण की तो व्हिडिओ बघून लोकांनी आमचे व्हिडिओबद्दल न बोलता प्रतिभाबद्दल जास्त बोलले की प्रतिभा आता झाडू घेऊन असेल, प्रतिभा काय आता जेवण देणार नाही, प्रतिभा आणि असंच, प्रतिभा आता तसंच. ह्या गोष्टीची खंत मला वाटत होती. मी बोललो, प्रतिभाने जर कमेंट वाचले तर जी मुलगी म्हणजे आरती करायला ताट घेऊन येईल ती झाडू नाही घेऊन आली पाहिजे त्या कमेंटच्या हिशोबाने.
पण प्रतिभाला सपोर्ट कोणाचा आहे?
सासूचा.
हा, आणि नवरा पण तेवढा तिला सपोर्ट करतो. असं पण नाही बाबा नाही तिला आम्ही टाकून दिले म्हणून.
आहे
आणि त्याबद्दल तर तुम्ही बोलूच नका नका.
पाठून कुत्रे भुकतायत.
अरे कुत्र्या घबरा बच्चा,
नाही ते भुकत राहणार आहे.
भुकून दे, भुकले तर
अहो.
हा तेच ते नाही, मी नाही लक्ष देत.
भुकलं नका, लक्ष देऊ नकोस लेका तू.
तुम्ही लोक आपल्या सपोर्टला आहे. आणि खूप सारे असे माझ्या ताई भाऊ आहेत ते मला खरंच पर्सनल DM करतात, पर्सनल मेसेज करतात की दादा तू वेगवेगळ्या कलाकारांबरोबर बिंदास व्हिडिओ बनव, हे जे तुला शिव्या देतात, हे जे तुझ्याबद्दल ट्रोल करतात, हे करतात, त्यांच्याकडे जरा पण लक्ष देऊ नको.
हा
आणि खूप छान वाटलं मला, हजारोमधून 4-5 जण तरी मला DM करतात, तर खूप छान वाटतं. आणि एक भाऊचा मला मेसेज आलेला डायरेक्ट की भाऊ नक्की वेब सिरीजमध्ये उडी मारशील, नक्कीच कुठला तरी काहीतरी मिळेल, फक्त बॉडी मेंटेन ठेव. आणि तुमच्या भावाने डायरेक्ट थोडा तरी टाइम मिळाला तर तुमचा भाव डायरेक्ट डंबल बिंबल <laughs> मारायला लागला. म्हणजे मोटिवेट करतात, तर खूप छान वाटतं मला.
हा,
आणि 10 लोकांमधून 2 जणांनी तरी मोटिवेट केलं तरी खूप छान वाटतं आपल्याला की बाबा चला.
मग वाटणारच ना छान, त्यांना पण तसं वाटतं ना बाबा पोरगा तसा नाही, Strongsanjog, आई बरोबर व्हिडिओ बनवतो, बायको बरोबर व्हिडिओ बनवतो. मग असे पण नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील.
तुम्हाला काय वाटलं त्या नेहा मॅडम बरोबर मी व्हिडिओ बनवायला गेलो तर तिकडचाच झालो. फक्त 2 महिने थांबा तुम्ही, 2 महिन्यामध्ये जेव्हा तुम्ही प्रतिभाला बघाल व्हिडिओ बनवताना, तेव्हा जे लोक आता बोलतात की प्रतिभाला काय येत नाही, त्यासाठी प्रतिभाकडून मेहनत करून मी घेतोय, मी स्वतः प्रतिभाला ट्रेन करतोय, मी स्वतः प्रतिभाला सांगायचा प्रयत्न करतो.
हा हा, बरोबर आहे. हा,
जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असता की मी किती वैतागतो ह्या गोष्टीसाठी, की उन्हातानामधून आम्ही जातो येतो, तर प्रतिभाला या सगळ्या गोष्टी शिकवत असतो. त्या मेहनतीचं फळ मला 2 महिन्यामध्ये तुम्हाला नक्की कळेल की कशा प्रकारे संजोग भाऊनी मेहनत घेतली प्रतिभाबरोबर.
घेतली.
प्रतिभा, तुला कसं वाटतंय सांग?
बरोबर आहे.
हा?
जे माझ्या माझ्यासोबत माझे मिस्टर आणि माझी सासू मला पूर्ण सपोर्ट करते शिकायला.
मग
असं नाही की म्हणजे तिला काय येत नाही तर चला तिला घरामध्ये चपात्या बनव, भाजी बनव, हे बनव आणि घरामध्येच राहा तू तुझ्या हिशोबाने. तिला पण ऍक्टिव्हिटी करायचा चान्स आम्ही दिलेला आहे आणि ती स्वतः बोलते म्हणून आम्ही तिला देतोय.
मग
असं नाही की जबरदस्ती तिला चल रे.
हम्म.
हा
जबरदस्ती नाही आम्ही करत.
बरोबर.
हा,
काय प्रतिभा,
बरोबर. मी बोलते स्वतः.
आणि एक गोष्ट आहे बघा, आणि एक गोष्ट आहे, जेव्हा तिला प्रेमाने बोलतो ना, चल प्रतिभा व्हिडिओ बनवायला, व्हिडिओ बनव, तेव्हा नाही. आणि जेव्हा संजोग भडकतो तेव्हा लगेच तिचा व्हिडिओ तयार होतो.
बरोबर.
म्हणजे हे कसं असतं, म्हणजे घरची कामं पण असते, जिम्मेदारी असते, त्यामुळे आई पण तिला खूप सपोर्ट करते की अगं प्रतिभा तो बोलवतोय तर तुझा तू घरची कामांकडे लक्ष नको देऊ.
हा
प्रतिभा बोलते आई मी जरा हेच काम करून गेले तर म्हणजे कशी मी फ्री राहील बाहेर गेल्यावरती.
हा,
तर आई तिला बोलते तू तसं नको करू, फ्री नको, मी आहे इथे घरी काम करायला.
तुझा हा, तू तुझे व्हिडिओ बनव
म्हणजे या प्रत्येक गोष्टीमधून काही ना काही शिकायला मिळतं. आणि जेव्हा मी कोणाच्या घरी जातो असं तर लोकं पण मला बोलतात अरे काय तू बायकोला पण व्हिडिओ बनवायला घेतो, जबरदस्ती घेतो. मी बोललो नाही रे जबरदस्ती नाही, तिला आवड आहे, तिला असं वाटतं की आपण पण व्हिडिओ बनवले पाहिजे नवऱ्याबरोबर, तर माझं कर्तव्य आहे तिला शिकवायचं.
जबरदस्त. हा,
पण
शिकवायचा, बरोबर आहे.
बरोबर.
हा,
ह्याचा अर्थ हे नाही की मी तिला शिकवत बसू आणि मी दुसरी कामं नको करू.
सर्व कामं केली पाहिजे घरातली.
बरोबर.
तर व्हिडिओ जेव्हा मी बनवले खूप सारे त्या मॅडम बरोबर, तर खूप सारे असे छान छान गोष्टींचे कमेंट आले ना मला. त्या मॅडमला एवढे कमेंट आले, तिने कमेंटच बंद करून टाकले.
तिचं डोकं दुखायला लागलं.
ती एवढी हुशार मॅडम, ती मला बोलली संजोग खूप कमेंट कशी कशी येतात रे.
मग
तर मी बोललो हे 4 वर्ष आहे ना जे प्रतिभा आणि मी व्हिडिओ बनवतोय, एवढे घाण घाण कमेंट येतात, पण प्रतिभाने जिद्द नाही सोडली ना, मी तिला बोललो की खचू नको, मी हाय पाठीशी म्हणून.
मग सोडली. हा,
तसं आम्ही एक दुसऱ्यांना सपोर्ट करतो.
बरोबर आहे. हा,
आई आहे, आई पण आपल्याला खूप सपोर्ट करते. आईचा मेन हात आहे आमच्या डोक्यावर.
मग
आणि कुत्रे अशा पाठी भोगतात ना, त्यांच्याकडे लक्ष देत नाही आम्ही.
हा, बरोबर आहे. ए कुत्र्यानो भुकू नका, चांगलं बोला जरा, गप्प बसा.
<laughs> तर हे कुत्रे असे भुकतात ना, त्यांच्याकडे आपण लक्ष देत नाही. आणि हीच गोष्ट आहे. तर आता तुम्हाला कळलंच असेल की संजोग भाऊ घरी आल्यावर प्रतिभाने चप्पल घेतली, लाटणं घेतलं किंवा आईने झाडू वगैरे घेतली, तुम्हाला कळलं असेल हा व्हिडिओ बघून. तर
अरे बाबा, मी कशाला झाडू बिडू घेऊ का, माझा सोना आहेस तू बाबा.
नाही तसं नाहीये.
मग तू आहेस तर आम्ही आहे, मग तुला कसं मी खचून देईल का?
तर अरे बाबा तू आहेस तर आम्ही आहे. तर तू व्हिडिओ मधून गेली तर झाला म्हणून तीन तीन व्हिडिओ जरी हिच्याबरोबर बनवतो मी, हा हिचा फेस व्हॅल्यू आहे, आम्हाला कोण ओळखत नाही.
बरोबर.
मी जरी बाहेर गेलो ना, अरे दादा काय बोलतो कसं आहे, आईची ऍक्टिंग एक नंबर. मी बोललो thank you thank you.
बरोबर.
अरे बाबा, मी तर व्हिडिओ बनवत नव्हती, पण तूच मला फोर्स केलास ना. मग मग अरे खरं ते आहे संजोग,
आता दोघं एक दुसऱ्यांची नको हे करू,
तो चांगल्यासाठीच तर केलं ना.
खरं ते आहे. मग आपण
तुम्हाला बोलले म्हणून तो चान्स भेटला पुढे जायचा.
आपण कधी केलं नव्हतं ना, तर मला बा जागायचं आहे.
आता दोघं एक दुसऱ्यांची तारीफ करायला नको आहे आणि त्याच्यामध्ये ही भर टाकायला की हा
अरे
हो बरोबर.
तुम्ही असं आणि तसं.
तुम्ही बोललाच नसता आईला तू माझ्यासोबत व्हिडिओ बनवतो, तुम्ही इथपर्यंत आलाच नसता.
हा,
पण मी आईला का बोललो, कारण की आईची ऍक्टिव्हिटी, आईचे एक्सप्रेशन बघूनच मी बोललो.
हा.
मी असं कोणाला पण थोडी बोलेल.
बरोबर बरोबर.
आज तुला काही जमत नव्हतं, पण तुला इच्छा होती म्हणून मी तुला शिकवत होतो.
बरोबर आहे. हा, शिकलं.
जर
बरोबर
हा, बरोबर.
तुला इच्छाच नसते शिकायची तर मी शिकवलं नसतं.
आहे.
या सगळ्या गोष्टी असतात ना.
नसतं, बरोबर आहे. हा.
नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील, नवीन नवीन कलाकारांसोबत कुठेतरी वेगळ्या प्लॅटफॉर्मवरती पण तुम्हाला लवकरच तुमचा भाऊ बघायला मिळेल.
हा. आणि हे व्हिडिओ तो बनवणार का सांगा, एक एक एक्टर आलेला तो, त्यांनी सांगितलं की संजोग तू हे व्हिडिओ असे बनवत जा, म्हणजे तुला पुढे इझी पडल, म्हणजे तुला लाज नाही वाटणार, तुला शरम नाही वाटणार.
अरे नाही, पण तू कशाला सांगते ऍक्टर बिक्टर?
मग अरे अरे त्यांना सांगून देत ना, नाही ते असे बोलतील की हा व्हिडिओ बनवतो पोरींबर, असं काय नाही.
नाही बघ, प्रत्येक बघ कसं आहे माहिती आहे, हा आपला फर्स्ट टाइम होता या सगळ्या गोष्टी, बरोबर
हा.
हा, बरोबर.
ना? तर फर्स्ट टाइम होता म्हणून आपण सगळ्या ह्या गोष्टी स्पष्टीकरण देतोय.
देतोय.
सारखा सारखा स्पष्टीकरण देऊन मतलब नाही.
बरोबर.
बस ह्याच टायमाला ना.
अहो, त्यांना समजायचे ते समजतील ना,
जे आपले Family मेंबर
हा.
आपलं करायचं काम आहे
आहेत ना,
हा.
ते करायचं.
जे आपले Family मेंबर आहेत ते आपल्याला सपोर्ट करतात. जे हेटर्स आहेत ते पण पाहिजे थोडेफार, कारण की ते मोटिवेट सुद्धा करतात आपल्याला,
हा.
करतात. हा.
बरोबर ना? तर त्यांच्याकडून पण आपण विचार करतो, अच्छा आम्हाला नाव ठेवतात त्याला करूनच दाखवतो. म्हणजे ह्या पण गोष्टी असतात काय काय.
असतात, बरोबर आहे ना.
सगळ्यात चांगले बोलायला लागले तर मग आपण पण चण्याच्या झाडावर चढू.
नाही नाही, ते नाही, ते पण थोडे पाहिजेलच ना आपल्यासाठी.
बरोबर.
तर ह्या सगळ्या गोष्टीचं स्पष्टीकरण आम्ही देत बसणार नाही, कारण की एका ताईची कमेंट पण आली होती की दादा एक्सप्लेनेशन कोण काय इंग्लिश तर आपल्याला जमत नाही, पण ती बोलत होती स्पष्टीकरण देत नको बसू प्रत्येक गोष्टीसाठी, लोक
अच्छा,
बरोबर.
काय बोलतायत, तू तुझं काम करत राहा, लोकांना जे काय बोलायचं बोलतील, आणि तुमचे Family मेंबर जे आहेत ते तुम्हाला प्रेम देत राहतात असेच, बरोबर ना?
बरोबर आहे. देत राहतात, हो बरोबर आहे. सर्वच देतात आपल्याला प्रेम.
तर त्या हिशोबाने कोणाकडे लक्ष देऊ नका. असं झालंय ते एक मन आहे ना की ऐकावे जगाचे आणि करावे
ते करावे मनाचे.
करावे
मनाचे, तर हा हिसाब आता झालेला आहे.
झालेला आहे. हा.
आणि जे आमचे Family मेंबर्स आहेत, जे आम्हाला पहिल्यापासून बघत आलेत, त्यांना माहीत आहे आमचे व्हिडिओ कसे आहेत, आम्ही कसे राहतो, कशा प्रकारे आमचे म्हणजे कॉन्सेप्ट असतात व्हिडिओचे.
बघत आलेत. असतात. हा.
पहिल्यापासून जर आम्ही कॉमेडी करतोय तर थोडंसं स्टेप बाय स्टेप थोडंसं वेगवेगळं करून व्हिडिओ करून दाखवण्याचा प्रयत्न करतोय आम्ही मित्रांनो.
वेगवेगळे कॉमेडी
आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील नवीन नवीन प्लॅटफॉर्मवर.
बघायला भेटेल.
मी विचार बघा मी काय बोलतो, नवीन नवीन प्लॅटफॉर्मवर. आत्ता पण मी व्यवस्थित ऐका. आणि प्रतिभा 2 महिन्यामध्ये अशी ट्रेन होणार आहे, ट्रेन लोकल नाही तर डायरेक्ट फास्ट होणार आहे, फास्ट.
हो. फास्ट नाही.
तसं तर आपले स्वामी पाठीशी आहेत,
पाठीशी आहेत हो.
हा.
त्यांच्या भरोशावर आम्ही सगळ्या ह्या गोष्टी व्हिडिओज वगैरे त्यांचा आशीर्वाद घेऊनच करतो या सगळ्या गोष्टी.
त्यांचा आशीर्वाद आहे.
स्वामींचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे, कारण की माझा मुलगा मागे भाजला होता, तो खरंच स्वामींच्या कृपेने खूप आता छान झालेला आहे.
हो.
कारण
थोडक्यातच हे झाला, एकच
थोडक्यात हे झालंय, त्याच्यामुळे जास्त होणार होतं ते कमी झालंय,
पण नशीब तो डोळा पण वाचला, डोळा पण बंद झालेला.
डोळा पण वाचला.
जास्त होणार होतं ते स्वामींच्या कृपेने खूप खूप कमी झालं. कारण की माझा मुलगा इकडे तिकडे पडतो ना, तर तो काय त्याला एवढं लागतं, पण तो ते दुःख विसरून, ते दुःख विसरून तो भलत्या याच्यामध्येच असतो पूर्ण.
मग विसरून जातो. मागं पण दाताला लागला, दात हलायला लागला, बस
थोडा वेळ रडला 5 मिनिटं, नंतर तो विसरून गेला, दाताला लागला.
विसरून गेला.
एवढी स्वामींची कृपा आमच्या पाठीशी आहे.
कृपा बस.
बरोबर.
आणि आई जेव्हा स्वामींचा जप करत होते, श्री स्वामी समर्थ श्री माळ, तर बच्चा ॲटोमॅटिक आईच्या बाजूला उभा राहतो.
श्री स्वामी समर्थ.
पाया पडतो, डोकं काय असं ठेवतो, श्री स्वामी समर्थ.
हो.
मग आई स्वामी मामाच्या मठात चल, मग आई जाते घेऊन त्याला गुरुवारची.
हा.
त्या सगळ्या गोष्टी असतात मित्रांनो. तर तुम्हाला श्री स्वामी समर्थ खूप मनापासून घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.